विक्रम फिट मर्मबंधातली ठेवई हा नाट्यगीतांचा कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करत आहोत.
विक्रम्स फिटनेस मर्मबंधातली ठेवही या कार्यक्रमाचे प्रायोजक होते Vikram's fitness, think fit, stay fit.
आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. सकाळचे 9 वाजून 58 मिनिटं झाले आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनानं देशभर उभारलेलं वंदे भारत रेल्वे गाडीचं जाळं हा आधुनिक विकसित नवा चेहरा आहे. यामुळे प्रवास केवळ जलद, आरामदायी तर सुरक्षित आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम झाला आहे. वंदे भारत ही केवळ एक गाडी नसून आत्मनिर्भर भारताचं सशक्त प्रतीक आहे, असे उद्गार केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल पुण्यात काढले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे आणि मुख्यमंत्री देवेंद्र काल नागपूर ते पुणे वंदे भारत हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. ही गाडी काल रात्री 11 वाजता पुणे रेल्वे स्थानकावर पोहोचली. यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ गाडीचं स्वागत केलं. तसंच वंदे भारत गाडीचे चालक, प्रवासी आणि कर्मचारी यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी आमदार सुनील कांबळे यांच्यासह रेल्वे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान काल जळगाव आणि भुसावळ या दोन्ही रेल्वे स्थानकांवर वंदे भारत गाडीचं जंगी स्वागत करण्यात आलं. जळगाव जिल्ह्यातील दोन्ही स्थानकं फुलांच्या तोरणांनी सजवण्यात आली होती. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. भुसावळ इथं केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी हिरवा झेंडा दाखवून गाडीला शुभेच्छा दिल्या. जळगाव स्थानकावर खासदार उज्ज्वल निकम, खासदार स्मिता वाघ आणि आमदार सुरेश भोळे यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या मूर्तीची संवर्धन प्रक्रिया आज आणि उद्या होणार असून या कालावधीत मूळ मूर्तीचं दर्शन भाविकांना होणार नाही. सुमारे 1000 वर्षापूर्वीच्या या मूर्तीच्या संवर्धनाची प्रक्रिया पुन्हा एकदा राबवली जाणार असल्याचं मंदिर प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रीय कलोपासक आयोजित पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेला कालपासून पुण्यात जल्लोषात सुरुवात झाली. स्पर्धेचं हे हिरक महोत्सवी वर्ष आहे. पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेच्या हिरक महोत्सवानिमित्त भरतनाट्य मंदिराच्या आवारात संस्था आणि स्पर्धेचा मागे वळून पाहताना हा चित्रमय इतिहास मांडण्यात आला आहे. तसंच कलोपासकांचे आख्यान या 5 भागातील ग्रंथाचं प्रकाशनही शनिवारी ज्येष्ठ चित्रपट नाट्य अभिनेत्री सुहास जोशी यांच्या हस्ते झालं. नाट्यस्पर्धा हा नाट्यक्षेत्रात स्थिरावण्याचा खरा खंबीर पाया असल्याचं प्रतिपादन सुहास जोशी यांनी यावेळी केलं. श्याम जोशी, डॉक्टर स्वाती महाळंक, गोपाळ जोशी आणि राजेंद्र ठाकूर देसाई यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे. या होत्या आता आमच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10:58.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट, अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
अधिक माहितीसाठी कॉल 9850819041.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents.